दरवर्षी पावसामुळे जून ते सप्टेंबर दरम्यान शंकर जलाशय तथा विष्णुपुरी धरणाचे दरवाजे जेव्हा जेव्हा उघडले जातात तेव्हा तेव्हा आम्हा शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचून मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान होते. तेव्हा आम्हा शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई देण्यात यावी. शंभर टक्के विमा पावतीप्रमाणे नुकसान भरपाई देण्यात यावी. दोन हजार पंचवीसमध्ये खरीप हंगामाचे पंचनामे अद्याप झालेले नाहीत, ते लवकरात लवकर करण्यात यावे. तसेच आम्हा शेतकऱ्यांना धरणग्रस्त म्हणून घोषित करावे. या आशयाचे कोटतीर्थ शेतकऱ्यांच्या वतीने आज नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
टोपाजी खरोजी वाघमारे, राहणार कोटीतीर्थचा आहे. माझ्याकडे जमीन जी आहे दर गोदावरी नदीच्या बॅकवॉटरनं दरवर्षी खरीपा पिकामध्ये संपूर्ण बुडून जाते. यावर्षी तर पूर्ण अठराशे दरवाजे सोडून देण्यात आले होते गोदावरी ध धरणाचे. त्यामुळे बॅकवॉटर जवळ पंधरा ते शेता पिकाच्या पंधरा ते वीस फूट उंचीवर होतं सतत. त्यामुळे खरीपाचं कोणतंही आमच्या हाताला लागत नाही. एकंदरीत खर्च दरवर्षी वाया जातो. त्यामुळं कंटाळून शेवटी माननीय जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली. आमचं निवेदन साहेबांना दिलेलं आहे. आणि साहेबांनी जो काही निर्णय घेतील तो आम्हाला तर मान्य करावाच लागेल. पण एक आशा आहे काय असं म्हणता येत नाही की बाबा शासन शेवटी शे पा पालन करता शासनच आहे, पण अपेक्षा जी आहे त्या अपेक्षेप्रमाणे आम्हाला मिळावं. जी मागणी आम्ही केली त्या पद्धतीने जी मागणी केली ती योग्य आहे, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे. या बाकी दुसरं काही नाही.
कारण गेल्या पाच वर्षापासून शेतीचं पूर्णपणे खरीप हंगाम आमच्या हातातून निसटून जातो आहे. गेल्या दोन हजार वीसपासून ते आज दोन हजार पंचवीसपर्यंत खरीपाचं एकही पीक आमच्या हाती लागलं नाही. आणि यावेळेस शेतात तर जवळपास बारा ते पंधरा फूट पाणी सोयाबीनच्या वर हो होतं. त्याच्यामुळे यावर्षीसुद्धा आम्हाला शेत निसर्ग साथ देईल असं वाटलं होतं, पण यावेळेस चौथ्यांदा पाणी शेतात आल्यामुळं शेवटी कंटाळून आम्ही माननीय कलेक्टर साहेबाकडे आलेलो आहोत. आणि कलेक्टर साहेबांना आम्हाला शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी किंवा आम्हाला धरणग्रस्त म्हणून जाहीर करावं. कारण विष्णुपुरी धरणाचे जेव्हा जेव्हा गेट सोडले जातात, यावेळेस तर पंधरा गेट सोडली होती, यावेळेस जेव्हा जेव्हा गेट सोडली जातात तेव्हा तेव्हा विष्णुपुरीचं बॅकवॉटर आमच्या शेतामध्ये जवळपास बारा ते पंधरा फूट श पाणी पिकामध्ये पिकामध्ये पाणी असतं. एवढंच आम्हाला सांगणं आहे. माननीय कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी साहेब यावर आमच्या विचार निवेदनावर एक ॲक्शन आमच्या शेतकऱ्यातर्फे घेतील.